पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पुण्यात गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र आहे. अशातच आणखीन एका घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. सिगारेट न दिल्याच्या रागातून तरुणाच्या टोळक्याने दुकानदाराला शिवीगाळ करत दुकान फोडलंय. दुकानावर कोयत्याने वार करत दुकानाचं नुकसान केलं आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून या प्रकरणानंतर उत्तमनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. ही संतापजनक घटना पुण्यातील उत्तमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन आरोपी तरुण आधी दुकानात गेले. हे तरुण दुकानदाराच्या ओळखीचे असल्याची माहिती आहे. अल्पवयीन तरुणाने दुकानदाराकडे सिगरेटची मागणी केली, मात्र दुकानदाराने सिगरेट देण्यास नकार दिला. यानंतर तरुण निघून गेले. नंतर ते पुन्हा दुकानात परतले. तसेच दुकानदाराशी वाद घातला. तरुणांनी शिवीगाळ भाषेत दमदाटी केली. नंतर कोयता बाहेर काढून थेट दुकानावर हल्ला चढवला. या अचानक हल्ल्यामुळे दुकाना दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दरम्यान सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागताच त्यांनी घटनास्थळी जाऊन गुन्ह्याची नोंद केली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.